भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ, भाग एकशे अठ्ठ्याण्णव. स्वामी समर्थ आपल्या परमभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करीत. स्वामी भक्तांना याची प्रचिती खूप वेळेला यायची. डॉक्टर वामन गोपाळ हे स्वामींचे निस्सीम भक्त. मुंबईला त्यांचा दवाखाना होता. स्वामींच्या कृपेने दवाखाना उत्तम चालला होता. दर महिन्याच्या पौर्णिमेला डॉक्टर वामन गोपाळ स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला यायचे. दोन दिवस स्वामींच्या सहवासात राहायचे आणि मग मुंबईला परतायचे. रोज सकाळ संध्याकाळ ते स्वामींच्या पादुकांची पूजा करायचे. स्वामींच्या नामात अष्टप्रहार दंग व्हायचे. दर गुरुवारी श्री दत्तात्रेयांची आरती आणि स्वामींचा जप या डॉक्टर दंग होऊन जायचे. अनुभव असा होता की दर गुरुवारी रात्री आरती झाल्यावर देवघर गंधाने भरून जायचे. जप संपला की शरीर पिसासारखे हलके होऊन क्षणार्धात अक्कलकोटात सूक्ष्म रूपात यायचे आणि स्वामींचे दर्शन घेऊन माघारी वळायचे. स्वामींची आपल्यावर अपरंपार कृपा झाली आहे याची तीव्र जाणीव डॉक्टरांना होती. दर गुरुवारचा हा दिव्य अनुभव त्यांनी अंतःकरणात जपून ठेवला होता. एका पौर्णिमेला डॉक्टर वामन गोपाळ अक्कलकोटला स्वामी दर्शनाला गेले तेव्हा त्यांनी खूप काबुली डाळिंबे घेतली आणि स्वामींना अर्पण केली. त्या पौर्णिमेला स्वामींच्या दर्शनाला ठिकठिकाणाहून हजारो माणसे आली होती. डॉक्टरांच्या मनात खरे तर असा भक्तिभाव दाटून आला होता की आपल्या हाताने स्वामींना डाळिंबाचे लाल भडक दाणे भरवायचे, परंतु गर्दीमुळे ते शक्य झाले नाही. दोन दिवसांनी ते परत मुंबईला आले. त्या दिवशी नेमका गुरुवार होता. रात्रीची आरती संपली, देवघर स्वामी गंधाने भरून गेले. डॉक्टरांचे मन आनंदाने भरून आले. नंतर ते जपाला बसले. जप चालू असताना अचानक देवघरात पौर्णिमेचे शीतल चांदणे पसरले. खोली निळ्या रंगाने भरून गेली. त्यांच्या कानावर अमृत भारली वाणी पडली. डॉक्टर डाळिंबे खायला आलो आहे. डॉक्टर समोर पाहू लागले. स्वामी समर्थ उभे होते. डॉक्टरांचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. परब्रह्म भक्ताघरी त्याच्या मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठी आले होते. डॉक्टरांनी स्वामींना चौरंगावर बसवले. त्यांची पाद्यपूजा केली. दत्तात्रेयांची आरती पुन्हा केली आणि मंत्रजप म्हटला. डाळिंब सोलले, स्वामींना भरवले. स्वामींनी प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला आणि एकदम गुप्त झाले. पहाट झाली तरी डॉक्टरांचा जप संपला नव्हता. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.